राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज आमदार संग्राम जगताप यांच्यासह कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली अरुण काका जगताप यांनी संपूर्ण जिल्ह्यात अनेक वर्ष राजकीय आणि सामाजिक नेतृत्व केलं आहे त्यांनी या जिल्ह्यात अनेक नेते घडवले त्याचबरोबर आता संग्राम जगताप त्यांचं राहिलेलं काम पुढे नेणार असा मला विश्वास आहे अशी प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली अरुण काका जगताप हे अहिल्यानगर शहर असेल अहिल्यानगर जिल्हा असेल तिथल्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये एक अत्यंत नामांकित अशा प्रकारचं त्यांचं नाव होतं अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये आणि या शहरामध्ये त्यांनी राजकीय सामाजिकदृष्ट्या नेतृत्व केलं अनेक नेते देखील घडवले आज संग्राम भैया सातत्याने आमदार म्हणून देखील निवडून येत आहेत आणि विशेषतः जनमानसामध्ये त्यांच्याबद्दल एक आपुलकी होती त्यांनी विधान परिषदेमध्ये देखील दोन वेळा नेतृत्व केलं होतं आणि अचानकपणे त्यांचं जे काही निधन झालं त्यामुळे निश्चितपणे एक सर्वांवरच दुःखाचा डोंगर त्या ठिकाणी कोसळलेला आहे ते मज कुटुंबियांचं सांत्वन करण्याकरता आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता या ठिकाणी मी आलो होतो आणि निश्चितपणे आता त्यांचं जे काही कार्य आहे ते संग्रामभया पुढे नेतील हा मला विश्वास आहे